So welcome back, my dear friends. Today we are going to learn about very interesting concept that belongs to mental ability test. मानसिक क्षमता चाचणी कसोटी. महत्वाचे फॅक्ट लक्षात घ्या. पहिला फॅक्ट कोणता आहे की ज्या वेळेला दिशा या संदर्भाने कूट प्रश्न विचारलेला जातो. मागच्या लेक्चरमध्ये सुद्धा आपण काही व्हिडिओज मध्ये बघितलेला आहे की कूट प्रश्नामध्ये रांगेतील स्थान हा एक महत्वाचा भाग होता. आता दिशेशी संबंधित भाग ज्या वेळेला आपण पाहणार आहोत तेव्हा ऑलवेज रिमेंबर सम फॅक्ट्स. काय गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील? आता एवढं तर आपल्याला कॉमन सेन्स आहेच की मुख्य दिशा चार आहेत, उपदिशा सुद्धा चार आहेत. ठीक आहे. मुख्य दिशा पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. उपदिशा सांगत असताना आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. या मुख्य दिशा चार, उपदिशा चार, हा भाग तर क्लिअर आहे, याच्यात काही अडचण नाही. परंतु जिओग्राफिकली या डायरेक्शन्स वेगवेगळ्या पोझिशन्सला असतात, परंतु पुस्तकामध्ये अभ्यास करत असताना, वहीमध्ये लिहित असताना किंवा नकाशाचं वाचन करीत असताना एखाद्या प्रतलाकडे ज्या वेळेला आपण तोंड करतो त्यावेळेला काही गोष्टी आपणच डिसाईड केलेल्या आहेत की बाबा उजवीकडे कोणती दिशा निश्चित करायची, डावीकडे कोणती, डोक्याकडे कुठली, पायाकडे कुठली, असा हा सगळा भाग आपण निश्चित केलेला आहे. मग काय ठरवलेलं आहे माणसांनी? तर साधारणपणे माणसांनी म्हणजे आपणच असं ठरवलेलं आहे की प्रतलाकडे तोंड केलेलं असताना, प्रतल म्हणजे कोणताही सपाट पृष्ठभाग, सपाट पृष्ठभागाकडे तोंड केलं असताना उजव्या भागाकडे, म्हणजे हा समजा मुख्य पॉइंट आहे, बिंदू आहे, या बिंदूपासून सर्व दिशा निश्चित होतील. उजवीकडील दिशा पूर्व मानावी, डाव्या बाजूची दिशा पश्चिम मानावी प्रतलाकडे तोंड केलं असताना. आता मी प्रतलाकडे तोंड केलंय तर ही परिस्थिती अशी आहे, पण तुमच्याकडे तोंड केल्यावर मग ती परिस्थिती वेगळी होईल. म्हणून सांगताना परमनंट उल्लेख काय केला पाहिजे? प्रतलाकडे तोंड केलं असताना उजव्या बाजूकडची दिशा पूर्व, डावीकडे पश्चिम, खाली पायाकडे असणारी दक्षिण, डोक्याकडे असणारी उत्तर. परंतु आता पुढे लक्षात घ्या, दक्षिण आणि पूर्व यांच्यामधली दिशा आग्नेय, दक्षिण आणि पश्चिम यांच्या बरोबर मध्यभागी असणारी उपदिशा नैऋत्य, त्यानंतर उत्तर आणि पश्चिम यांच्या बरोबर मध्यभागी वायव्य आणि उत्तर आणि पूर्व यांच्या बरोबर मध्यभागी ईशान्य दिशा. हे सांगत असताना मी दक्षिणचा उल्लेख आधी केला किंवा उत्तरचा उल्लेख आधी केलेला आहे उपदिशा सांगत असताना, कारण पृथ्वीचे दक्षिण आणि उत्तर हे जे दोन ऍक्सिस आहेत ना, ते स्टेबल आहेत, ते फिरत नाही आहेत. फिरतंय काय? पश्चिम आणि पूर्व भाग पृथ्वीचा फिरतो. जिओग्राफिकली आपली जी पृथ्वी आहे ती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, परिणामी सूर्य आपल्याला पूर्वेकडून पश्चिमेकडे गेल्यासारखा वाटतो. बेसिकली आपणच पश्चिमेकडून पूर्वेकडे जात असतो. मग आता लक्षामध्ये घ्या, या सगळ्या मुख्य दिशा आणि उपदिशा तुम्हाला मुखपाठ असणं आवश्यक आहे. ट्रिकची तशी फार गरज नाही, कारण बालपणापासून याचा आपल्याला हॅबिट झालेला आहे. तरी लक्षामध्ये ठेवा, वर्ल्ड फेमस ट्रिक आहे, सगळ्यांना सर्वश्रुत आहेच, तरी त्याचा ज्यांना माहिती नाही अशांसाठी आपण इथे उल्लेख करतोय. पडला वामन उसात, इतक्यात पुणेकर आले दरीतून नाचत.
आता लक्षात घ्या, पडला मधला प म्हणजे पश्चिम. सुरुवात पश्चिमेपासून करतोय कारण पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे घुमते किंवा फिरते. मग पडलाचा प म्हणजे पश्चिम, वामन म्हणजे वायव्य, उसात म्हणजे उत्तर, इतक्यात म्हणजे ईशान्य, पुणेकर म्हणजे पूर्व, आले म्हणजे आग्नेय, दरीतून म्हणजे दक्षिण आणि नाचत म्हणजे नैऋत्य. Is that clear? तर अशा पद्धतीनेही तुम्ही लक्षामध्ये ठेवू शकता. बट मला कॉन्फिडन्स आहे की तुमचा ब्रेन फार स्ट्रॉंग आहे, कुठल्या ट्रिकची तुम्हाला गरज पडणार नाही आणि पडलीच तर मदत घ्यायला काही अडचण पण नाही. आता याच्यावर आधारित काही प्रश्नांचा सराव घेऊया. सगळ्यात पहिला प्रश्न लक्षामध्ये घ्या, हा पण भाग आपल्या नोटबुकमध्ये नोट करून ठेवत चला. प्रतलाकडे तोंड असताना उजवी बाजू पूर्व, डावी बाजू पश्चिम, पायाकडे दक्षिण, डोक्याकडे उत्तर. पहिला प्रश्न आहे, मंदार आपल्या घराच्या पूर्वेला 15 मीटर चालत गेला. आता चालत जाऊ किंवा पळत जाऊ, इथं डायरेक्शन महत्वाचे आहे. सायकल घेऊन का जाईना, आपल्याला काय करायचं आहे. तर मंदार, मग इथं काय करावं लागतं, एक काम करावं लागतं, मंदारचं घर फिक्स करावं लागतं. काय फिक्स करावं लागतं? मंदारचं घर फिक्स करावं लागतं. लक्षात घ्या, मंदार घराच्या पूर्वेला, इकडे बघा बोर्डाकडे लक्ष असू द्या सगळ्यांचं. मंदार घराच्या पूर्वेला म्हणजे कोणत्या दिशेला? उजव्या बाजूला. पूर्वेला किती गेलेला आहे? 15 मीटर गेलेला आहे. ठीक आहे, तर मंदार आपल्या घराच्या पूर्वेला 15 मीटर चालत गेला, नंतर डावीकडे वळून 15 मीटर परत चालत गेला, तर तो आता घराच्या कोणत्या दिशेला आहे? आता मंदार घरापासून पूर्व दिशेला किती गेला? 15 मीटर गेला. आता ही पूर्व दिशा घरापासून, ओके. तिथून पुन्हा काय झालेलं आहे? 15 मीटर तो डावीकडे, आता पूर्वेला चालत गेला, डावीकडे वळाला, म्हणजे कुठं वळाला? पूर्वेकडे तोंड असताना डाव्या बाजूला उत्तर दिशा असते. पूर्वेकडे तोंड असताना डाव्या बाजूला उत्तर दिशा असते, म्हणजे तो उत्तरेकडे 15 मीटर गेला. कोणत्या दिशेकडे? उत्तरेकडे. या ठिकाणाहून लक्षात घ्यावं लागेल बेटा. आता या ठिकाणाहून ही बाजू उत्तर आहे, इथल्या पॉइंटला हे सुद्धा किती अंतर गेलाय? 15 मीटर गेलाय. पण जर या वळालेल्या ठिकाणापासून ही जरी उत्तर दिशा असली, ओके, पण घरापासून आता ती कोणती दिशा आहे ते मात्र उलटच आहे. ते काय उत्तर असणार आहे का? नाही. घरापासून ही दिशा पूर्व, ओके, इकडं असणार आहे उत्तर. उत्तर आणि पूर्वच्या मध्ये काय येतं बेटा? ईशान्य दिशा. आणि म्हणून तो आता घराच्या कोणत्या दिशेला आहे? तर घराच्या ईशान्य दिशेला आहे, घराच्या ईशान्य दिशेला आहे. तर अशा पद्धतीने हे प्रश्न सोडवायचे असतात. मेथड कळाली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा तुमचं जर उत्तर चुकलं असेल तर ते सुद्धा टाका, काही अडचण नाही. नोट करा.
One more interesting question for all of us. अतिशय इंटरेस्टिंग प्रश्न बोर्डवरती आपल्या समोर आहे बेटा, लक्षात घ्या. दर्शन त्याच्या घराच्या पूर्वेला 10 मीटर चालत गेला, नंतर उत्तरेला 10 मीटर गेला. अरे बाबा, तो चालत जाऊ दे नाही तर उडत जाऊ दे, आपल्याला त्याच्याशी काही संबंध नाही. इथे अंतर आणि दिशा, अंतर आणि दिशा, अंतर आणि दिशा एवढंच लक्षात घेणं आवश्यक आहे. तर मग बघा, दर्शन त्याच्या घराच्या पूर्वेला 10 मीटर चालत गेला, नंतर उत्तरेला 10 मीटर चालत गेला, शेवटी तो पश्चिमेला 10 मीटर चालत गेला. हे चालत हा उल्लेख मी उडवलाय, तुम्हाला पण बोर झाला असतं म्हणून. तर मग बघा, तर शेवटी तो आता घरापासून किती मीटर आणि कोणत्या दिशेला आहे, म्हणजे अंतर पण काढायचं आहे आणि दिशा सुद्धा लक्षामध्ये घ्यायची आहे. आणि म्हणून फोकस ऑन the board, लक्षात घ्या काय करायचं आहे. अगोदर सगळ्यात पहिल्यांदा दर्शनचं घर काढायचं, दर्शनचं घर काढायचं. कधीही लक्षात घ्या, दिशेवरचे प्रश्न तुम्हाला डायग्राम ड्रॉ केल्याशिवाय अजिबात सुटणार नाहीत. इमॅजिन करून पण सुटतात, पण अजून तेवढा सराव आपला झालेला नाही. सो कम बॅक, लक्षात घ्या, घरापासून पूर्वेला 10 मीटर गेला. पूर्व म्हणजे कुणीकडे गेला? उजवीकडे गेला. पूर्वेला 10 मीटर गेला. ए बाबा, हे घरापासूनची पूर्व दिशा किती मीटर गेलाय? 10 मीटर. नंतर उत्तरेला 10 मीटर गेला, म्हणजे डावीकडे वळाला का उजवीकडे वळाला? डावीकडे वळाला, कारण उत्तर दिशा पूर्वेकडे थोबाड असताना डावीकडे उत्तर दिशा, उजवीकडे <laughs> ठीक आहे ना? पूर्वेकडे तोंड असताना डावीकडे उत्तर दिशा, उजवीकडे दक्षिण दिशा आणि पाठीमाग पश्चिम दिशा, बरोबर आहे? आणि मग अशा पद्धतीने डावीकडे 10 मीटर गेला. ठीक आहे बाबा, जाऊ द्या, 10 मीटर डावीकडे गेला म्हणजे कोण्या दिशेला गेला? उत्तर दिशेला गेला. पुन्हा आता उत्तरेला म्हणजे डावीकडे गेला, शेवटी तो पश्चिमेला. आता इथं पश्चिम बघा भाई, इथं प्रत्येक ठिकाणी ठरवायचंय तुम्हाला. इथून पश्चिमेला जायचं म्हणजे हे पूर्व, इकडं पश्चिम, म्हणजे डावीकडे चला. आणि किती जाणार आहे पश्चिमेला? 10 मीटरच. किती जाणार आहे? 10 मीटरच, बरोबर आहे? मग आता प्रश्न काय विचारलेला आहे लक्षात घ्या. बघा रे, 10 मीटर पूर्वेला गेला, तिथून उत्तरेला 10 मीटर, तिथून पश्चिमेला 10 मीटर गेला. मग आता विचारलेलं काय आहे बाळा? आता तो घरापासून किती मीटर कोणत्या दिशेला आहे? आता घरापासून किती मीटर म्हणल्यावर बघा ना, हे चेक करून घ्या, हे घराला जोडू आपण, जोडलं. आता जर ही समोरची बाजू 10 मीटर आहे तर ही बाजू सुद्धा काय असेल? 10 मीटरच असेल. काय असेल? 10 मीटर. लक्षात येते का?
ही बाजू सुद्धा 10 मीटर. एक चौरस तयार झाला इथे. काय तयार झाला? चौरस तयार झाला. मग ही बाजू 10 मीटरच असणार आहे. म्हणजे पहिलं उत्तर काय आलं? 10 मीटर अंतरावर. 10 मीटर अंतरावर. दिशा कोणती आहे? घरापासून इकडची दिशा कोणती आहे बेटा? उत्तर दिशा आहे. कोणती दिशा आहे? उत्तर दिशा आहे. मग 10 मीटर अंतरावर उत्तर दिशेला असेल. 10 मीटर अंतरावर उत्तर दिशेला हे असणार या प्रश्नाचं फायनल आन्सर. आपण काय विचार केलात किंवा आपल्याला हे काही जमलं की नाही जमलं, कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, आहे की नाही? नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असे नोटिफिकेशन तुम्हाला शैक्षणिक बाबतीमध्ये महत्वाचे ठरतात. बाय.